Wipro. दिग्गज I T company Wipro लिमिटेडने CrowdStrike सोबत भागीदारी केली आहे. कंपनीने ही भागीदारी वाढवत Wipro CyberShieldSM M D R सुरू केले आहे. ही एक A I powered unified managed security service आहे की जी एंटरप्राइज सिक्युरिटी ऑपरेशन्स अधिक साधी व मजबूत करण्यासाठी डिझाईन केली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट चोवीस टक्क्यांच्या घसरणीसह दोनशे एकावन्न पॉईंट चौतीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. JohnCockerill. इंजिनिअरिंग आणि इंडस्ट्रियल सोल्युशन्स देणाऱ्या JohnCockerill कंपनीला टाटा स्टीलकडून सुमारे ऐंशी कोटींची नवीन ऑर्डर मिळाली आहे. ही ऑर्डर कंपनीसाठी महत्त्वाची मानली जात आहे आणि आगामी काळात कंपनीच्या प्रोजेक्ट पोर्टफोलिओला बळकटी देईल. सोमवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट शून्य सात टक्क्यांच्या वाढीसह चार हजार तीनशे चौऱ्याऐंशी पॉईंट पंच्याण्णव रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. N C C limited. Infrastructure company N C C लिमिटेडला बिहार वॉटर रिसोर्स डिपार्टमेंटकडून रुपये दोन हजार नव्वद पॉईंट पाच कोटींची नवीन ऑर्डर मिळाली आहे. ही ऑर्डर कंपनीच्या ऑर्डर बुकला बळकटी देईल आणि येत्या काळात प्रोजेक्ट एक्झिक्युशनसाठी महत्त्वाची ठरेल. मंगळवारी कंपनीचा शेअर फोकसमध्ये राहण्याची शक्यता आहे. सोमवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट बहात्तर टक्क्यांच्या वाढीसह दोनशे बारा पॉईंट तीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Adani Enterprises. Adani एंटरप्राइजेसला केदारनाथ रोपवे प्रोजेक्टसाठी लेटर ऑफ अवॉर्ड प्राप्त झाले आहे, ज्याची एकूण अंदाजित किंमत रुपये चार हजार एक्क्याऐंशी कोटी इतकी आहे. हा रोपवे प्रोजेक्ट सोनप्रयाग ते केदारनाथ दरम्यान बांधला जाणार असून तो सहा वर्षात पूर्ण करण्याचे लक्ष्य ठेवले गेले आहे. प्रोजेक्ट पूर्ण झाल्यानंतर तीर्थयात्रेकरूंसाठी प्रवास हा अधिक सुरक्षित, सोपा आणि सोयीस्कर होणार आहे. हा प्रोजेक्ट कंपनीच्या इन्फ्रास्ट्रक्चर पोर्टफोलिओमध्ये महत्त्वाची भर ठरणार आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट सेहेचाळीस टक्क्यांच्या घसरणीसह दोन हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. N T P C green energy. IRCON renewable power, G N T P C green energy limited समूहाची जॉईंट व्हेंचर कंपनी आहे, तिने आपल्या सोलर प्रोजेक्टमध्ये शंभर मेगावॅट क्षमता यशस्वीरित्या सुरू केली आहे.
इरकॉन रिन्युएबल पॉवर लिमिटेडच्या एकूण पाचशे मेगावॅट प्लांट क्षमतेपैकी शंभर मेगावॅटची आंशिक क्षमता कार्यान्वित करण्यात आली आहे. ह्या प्रोजेक्टमध्ये आयाना रिन्युएबल पॉवर प्रायव्हेट लिमिटेडचा चोवीस टक्के जॉईंट व्हेंचर आहे, तर N T P C green private लिमिटेडचा पन्नास टक्के जॉईंट व्हेंचर समाविष्ट आहे. Maithan Alloys. स्टील आणि ॲलॉय कंपनी मायथन ॲलॉयजने वित्त वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी प्रति शेअर सहा रुपये अंतिम लाभांश म्हणजेच फायनल डिव्हिडंड जाहीर केला आहे. कंपनीने ही घोषणा आपल्या बोर्ड ऑफ डायरेक्टर्सच्या बैठकीत केली. सोमवारी कंपनीचा शेअर तीन पॉईंट बावीस टक्क्यांच्या वाढीसह एक हजार एकशे सत्तेचाळीस पॉईंट साठ रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Piramal Enterprises. Piramal Enterprises लिमिटेडने सांगितले की कंपनीचा Piramal फायनान्ससोबतचा मर्जर वित्तवर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या तिसऱ्या तिमाहीत पूर्ण होईल. वित्तवर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पहिल्या तिमाहीत कंपनीचा नेट प्रॉफिट बावन्न टक्के इयर ऑन इयर बेसिसवर वाढला आहे. तसेच रिटेल ए यू एममध्ये सदतीस टक्क्यांची इयर ऑन इयर बेसिसवर वाढ झाली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर पाच पॉईंट त्रेपन्न टक्क्यांच्या वाढीसह एक हजार एकशे त्रेचाळीस पॉईंट साठ रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Maruti Suzuki. मारुती सुझुकीने आपली नवीन कार विक्टोरिसच्या किमतीची घोषणा केली आहे. कंपनीने सांगितले की ह्या एस यू व्हीची सुरुवातीची किंमत रुपये दहा पॉईंट पन्नास लाख ठेवण्यात आली आहे. या एस यू व्हीची विक्री बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. विक्टोरिसची लॉन्चिंग झाल्यानंतर Maruti Suzuki भारतीय मार्केटमध्ये या सेगमेंटमधील आपली पकड आणखी मजबूत करण्याच्या दिशेने पाऊल टाकत आहे. सोमवारी मारुती सुझुकीचा शेअर शून्य पॉईंट एकतीस टक्क्यांच्या घसरणीसह पंधरा हजार दोनशे सत्याहत्तर रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. MishraDhatuNigam लिमिटेड म्हणजेच MIDHANI. भारतातील अग्रगण्य धातू व सुपर ॲलॉय उत्पादक कंपनी MishraDhatuNigam लिमिटेडला रुपये एकशे छत्तीस कोटींची नवीन ऑर्डर मिळाली आहे. या ऑर्डरमुळे कंपनीची एकूण ऑर्डर बुक एक हजार नऊशे त्र्याऐंशी कोटींवर पोहोचली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट चौऱ्याहत्तर टक्क्यांच्या वाढीसह चारशे सात पॉईंट पन्नास रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.